नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलो आहोत आम्ही शिरूरला आणि तसंच म्हटलं इथं जिजामाता गार्डन आहे, तर ते गार्डन पाहूया. मी इथं पहिल्यांदाच आलेली आहे. मग आमची मुलं वगैरे भरपूर वेळा येऊन गेलेली आहेत, मनीषा पण येऊन गेलेली आहे, पण खास मला आज पाहायचं होतं. म्हटलं चला आपण दोघी जाऊन येऊ, आज फिरून येऊ तिथून. तर आलोय.
पण जाऊ शकता तुम्ही तिकडे त्याच्यावर.
तर आज आम्ही आलोय शिरूरच्या जिजामाता गार्डनमध्ये.
जागा आहे तिथे. अरे आहे ना जागा ह्या साईडला. हे काय कुठे? हे काय इकडं त्या कॉर्नरला बघ ना.
शिरूरच्या लोकांसाठी मस्त बनवलंय ग, पण आमची मनीषाला टाइमच नसतो यायला, गावाला असती
हम्म.
मी रात्रीचं
है ना ग. कधी म्हणली दोन चार वर्षापूर्वी आली होती म्हणली. भारी गार्डन पण ग, जिजामाता गार्डन. तिथं कमळ लावायला पाहिजेत, पाणी खराब झाले त्याच्यामुळं. हा
बरं हा ते फोटो चांगली.
फोटो काढ, चल.
तू थांबतो का इथं? याच्यावर बस, राहू दे. हा? आणि येतो तू तर बस नाही का?
सगळं दाखवले है ना.
म्हातारे माणसं किती
हम्म
गरम होतात लोक.
मग काय, अगं मोठा ग्रुप बसलाय.
मीटिंग घेते का?
आणि इथं सगळे ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत बरं का, भरपूर ज्येष्ठ नागरिक आलेले आहेत. आपल्या पिशव्या एकीकडे, पोरं एकीकडे.
दो हजार बाईस साढ़े पाँच दो हजार बाईस। ये दो साल तो इसका एक्सपायरी डेट बढ़वा दो।
पहिलं नव्हतं असं आहे ना, जेव्हा तू इथं गुजरमायात राहतोय होतं. सोनान तुम्ही एकदा आले होते, पोरी पोरी
हा, सोना आलेली एकदा इथं. दीपा दीपा होती.
छकुलन ते आले होते ना. हा,
काय नाही बाई, मला लय दिवस झाले आलेले इथं. मी आज किती दिवसातून आले इथं.
तेव्हाच आली होती तू, तेव्हा फोटो पण काढले होते ना.
काय?
दादूला त्यांना बोलवायचे का?
जाऊ दे राहून त्यांना, पिशे आहे त्यांच्याकडे.
तिकडं चांगलं होतं का? तिकडं जा गेलो असतो एकदा.
तिकडं
तर चांगलं आहे, एक्सरसाइजला पण चांगलं आहे. ओपन जिम आहे, ओपन जिम. पोरांचं हे काढून टर्न घेत नाही काय ना घसरगुंडी, पोरांनाच ॲक्शन घ्यायला लागते. ओपन जिम आहे इथं.
नाही, मग मला म्हणत असते आले चल मम्मी जाऊ, चल मम्मी जाऊ, पण मी कधी येते, कंटाळा येतो यायचं म्हणलं की.
काय सगळं टाईम त्याच्यात पण असं.
हा, इकडं जा आणि तिकडं जा म्हणलं का नको वाटत.
तर आम्हाला खूप अंधार झाला बरं का, नाही तर लवकर आलो असतं तर.
ही
मस्त गार्डन आहे.
ही आपली तरी ती मग एखादी मैत्रीण येते.
हां, आता निघायचे घरी, सात वाजलेत.
त्याला घरी जाऊन स्वयंपाक करायचे.
हा,
पावडर आहे चिवड्याला आपली घरची टाकायची.
घरचे टाकू ना, त्याने लाल कलर नाही येणार.
हे मस्त लाल लाल कलर नाही यायचा पण तिखट होईल.
येईल आहे का?
तशी लाल बी आहे ती. जाऊ दे पिवळ.
तर काही फोटो बघ, फोटो शूट चालली वाटतंय. अयो लोक फोटो शूट करतात मनीषा, ते बघ समोर बघ.
हम्म.
तर इथं चाललं होतं फोटोशूट.
घे ना इथून त्यांचं.
नाही, शहाण्णव झिरो चार पाच सरासरी याची.
आमच्या घरी.
कसं आहे, आपण वाजू गाड्या चला.
चला रे, घरी वाट बघतायत. हा,
चला, तुम्ही उशीर केला.
तर आता आम्ही आता निघालोय घरी आणि यांना खूप गडबड झालेली आहे. याच्यात पाणी नाही रे.
वापस.